तर मित्रांनो, आपण jilha nyayalaya bharti जी होणार आहे त्याच्यासाठी मागील प्रश्नपत्रिकेचा सराव घेत आहोत. तर आपला प्रश्न क्रमांक सव्वीस हा सुरू झालेला आहे. जर पहिला भाग जर बघितला नसेल व्हिडिओचा तर तो देखील तुम्ही बघून घ्यावा. तर बघा, प्रश्न सव्वीस नंबर आहे, मूकनायक हे नियतकालिक यांनी सुरू केले. तर सव्वीस नंबरचा प्रश्नाचं आन्सर काय असू शकतं? तर नंबर एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे याचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे सत्तावीस नंबरचा. हा पंचायत समितीच्या प्रशासनाचा प्रमुख असतो आणि याचं करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर चार गटविकास अधिकारी हे याचं आन्सर आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात डॅश डॅश नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत. तर याचं करेक्ट आन्सर काय आहे अठ्ठावीस नंबरचं? तर नंबर दोन गोदावरी हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, वाघ्या या शब्दाचा विरोध विरुद्धलिंगी शब्द ओळखा. तर बघा, तर एकोणतीस नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर चार मुरळी हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे प्रश्नांचे जे आन्सर्स आहेत ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करू शकता. नेक्स्ट आहे तीस, गजेंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर तीस नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक कुंजर हे याचं आन्सर आहे. नेक्स्ट आहे, बेहब या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा. तर याचा आन्सर आहे नंबर चार सुबक हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर मित्रांनो, कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे, स्पर्धा देखील खूप वाढलेल्या आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे जे क्वेश्चन्स आहेत ते व्यवस्थितरित्या बघा, जेणेकरून तुम्हाला निश्चितच याचा परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. नेक्स्ट आहे, दाती तृण धरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. तर बघा, याचा तुम्हाला या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. तर बत्तीस नंबरचं करेक्ट आन्सर काय येईल? नंबर तीन शरण येणे हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. आपली जिल्हा न्यायालय भरतीसाठी ऑनलाईन बॅच चालू झाली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज दिल्या जातील, नवीन पॅटर्ननुसार लेक्चर्स असतील, तुमच्या वेळेनुसार देखील तुम्ही लेक्चर अटेंड करू शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी सहा हजार एम सी क्यूची आपण नोट्स तयार केलेली आहे. तर ती जर कोणाला हवी असेल तर त्यांनी मला याच नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. रक्ताभिसरण प्रक्रियेतील अडथळा शोधण्यासाठी या समस्थानिकेचा वापर केला जातो. तर अडतीस नंबरचा करेक्ट आन्सर आहे नंबर दोन सोडियम चोवीस हे याचं आन्सर येईल. नेक्स्ट आहे वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार तेवीसच्या यादीत भारताचे स्थान. तर बघा, चार ऑप्शन्स दिलेले आहेत तुम्हाला, एकशे बेचाळीसवे, नंबर दोन एकशे पंचेचाळीस, नंबर तीन एकशे एकसष्ट आणि नंबर चार एकशे पंचावन्न. तर एकोणचाळीस नंबरचा करेक्ट आन्सर काय येईल? तर नंबर तीन एकशे एकसष्टवे हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे चाळीस त्र्याण्णव सॉरी शहाण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये डॅश डॅश येथे पार पडले. तर बघा, तर चाळीस नंबरचा करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर दोन वर्धा हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर शहाण्णववे अखिल भारतीय साहित्य म मराठी साहित्य संमेलन फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये येथे पार पडले. तर वर्धा हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर बघा, नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आता आपण जाणून घेणार आहोत. सरन्यायाधीशास पदग्रहण करताना कोण शपथ देतो? तर तुम्हाला इथे चार ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत आणि याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? तर नंबर एक राष्ट्रपती हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट आहे भारतात डॅश डॅश न्यायव्यवस्था आहे. तर बघा, तर चार ऑप्शन्स आहेत, दुहेरी, एकेरी, घटनाबाह्य आणि असंवैधानिक. तर बघा, तर दोन नंबरचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? तर नंबर दोन, तर दोन नंबरचं करेक्ट आन्सर असेल नंबर दोन एकेरी हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे तीन नंबरचा, खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक लिहा. ऑप्शन्स चार आहेत, युक्तिवाद, रविवार, युरेनियम आणि लुसलुशीत. तर बघा, तुम्ही जे आन्सर्स आहेत ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हालाही समजेल की तुमचा जो अभ्यास आहे तो कितपत झालेला आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे नंबर चार लुसलुशीत हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे चार नंबरचा, रागीट माणूस हा अर्थ दर्शवणाऱ्या खालीलपैकी अलंकारिक शब्द कोणता? तर ऑप्शन्स चार आहेत, कर्णाचा अवतार, नंबर दोन जमदग्नीचा अवतार, रामाचा अवतार आणि रागाचा पार चढलेला, रागाचा पार चढलेला. तर असे तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत आणि याचा आन्सर जे आहे ते आहे नंबर दोन हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे पाच नंबरचा, भारताच्या राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र डॅश डॅश या रंगात असते. तर बघा, तर पाच नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? नंबर एक निळसर हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आता आपण बघणार आहोत तो आहे सहा नंबरचा. कवी नारायण मुरलीधर गुप्ते हे कोणत्या टोपण नावाने मराठी साहित्य क्षेत्रात प्रसिद्ध आहेत? तर मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालयाची ऑनलाईन बॅच तर चालूच झाली आहे, तसेच आपल्याकडे सहा हजार प्रश्न आहेत जिल्हा न्यायालयासाठी. ते जर कोणाला घरपोच हवे असतील तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस हा जो मोबाईल नंबर दिलेला आहे मी, याच्यावरती तुम्ही मला संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच आपण जिल्हा न्यायालयाचा व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार केलेला आहे. जर कोणाला तो जर जॉईन करायचा असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. नेक्स्ट आहे जी एस टी म्हणजे. तर बघा, जी एस टी म्हणजे काय, अनेक जणांना याचे अर्थ माहीत नाहीत, परंतु परीक्षेमध्ये तुम्हाला G S T related hundred percent तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जी एस टीचा जरी इथं तुम्ही हा प्रश्न बघितला असेल तर जी एस टीचा जर एखादा टॉपिक असेल तर त्याचा तुम्हाला पूर्णपणे अभ्यास करायचा आहे, कारण की जी एस टीवरती देखील तुम्हाला अनेक क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर बघा, तर सात नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर चार वस्तू व सेवा कर हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे आठ नंबरचा, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर बघा, आठ नंबरचा क्वेश्चन आहे आणि याचा आन्सर आहे नंबर चार हे याचं करेक्ट आन्सर आहे. सेस्मोग्राफ हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे वकिली हे नामाचे उदाहरण आहे. तर बघा, तर त्यांनी तुम्हाला चार ऑप्शन्स दिलेले आहेत आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर तीन भाववाचक हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे दहा नंबरचा, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान येथे उठावाचे नेतृत्व केले. तर बघा, तर दहा नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? नंबर एक कुंवर सिंह हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे.
तर आपली जिल्हा न्यायालयाची ऑनलाईन बॅच तर चालू झाली आहे, प्लस मित्रांनो सहा हजार एम सी क्यू देखील आपल्याकडे जिल्हा न्यायालयासाठी उपलब्ध आहेत. हे जर कोणाला घरपोच जर हवे असतील तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करून ही नोट्स घरपोच मिळवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तुम्ही कंप्लीट बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद. तसेच मित्रांनो, पहिला जर भाग कोणी बघितला नसेल तर तो देखील तुम्हाला बघून घ्यायचा आहे. तर भेटूया निश्चितच पार्ट तीनमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.